नमस्कार मित्रांनो, welcome to MayudhikaRecipes. तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण अवघ्या पाच मिनिटांमध्ये एकापेक्षा एक अशा चार भन्नाट रेसिपीज बघणार आहोत. त्यामध्ये पहिली आहे सिंगापुरी राईस. मित्रांनो, यासाठी अगदी इवलंसं तेल घालून त्यामध्ये कांदा, पत्ता कोबी, सिमला मिरचीचे उभे काप घातलेत, त्याचसोबत कट केलेले मंचुरियन्स घातलेत आणि ह्याला हाय फ्लेमवरती शेफ टॉस करतायत.
पाच मिनिट आता पिशवीमध्ये.
यामध्ये स्टीम केलेला राईस घातला गेला आहे, त्यामध्ये रेड चिली सॉस घातला गेला आहे, कोथिंबीरीचा शिडकाव करून आता याला पुन्हा हाय फ्लेमवरती टॉस करण्यात येईल. यामध्ये सोबत सॉल्ट आणि अजिनोमोटो टेस्ट एनहान्सर म्हणून टाकला गेला आहे. मित्रांनो, फूड मेकिंग बघणं हे खूपच एंटरटेनिंग असतं आणि त्यातले तर चायनीज पदार्थ बनवताना बघताना तर खूपच गंमत येते. अशा पद्धतीने तुमचा यम्मी टेस्टी असा सिंगापुरी राईस तयार झाला आहे. मित्रांनो, आपण बघत आहोत चोपडा येथील कन्हैया चायनीज सेंटरवरील जगप्रसिद्ध अशा चायनीज व्यंजनांची सिरीज. आज आपला यशस्वी असा चौथा भाग प्रदर्शित होत आहे. आता आहे पनीर चिलीची बारी, इथली अत्यंत फेमस अशी डिश. त्यासाठी अगदी फ्रेश पनीरचे स्लायसेस, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि हलकेसे मसाले एका विशिष्ट प्रमाणात मिक्स करून बनवलेल्या बॅटरमध्ये बुडवून डीप करून डीप फ्राय केले जातात. पुढे पुन्हा इवलंसं तेल, कांदा, पत्ताकोबी आणि सिमला मिरची, त्यामध्ये शेजवान चटणी घालून त्याला टॉस करून घेतात. त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं जातं. पुढे यामध्ये soya sauce, red chilli sauce, taste enhancer, salt, red chilli powder, थोडासा फूड कलर ॲड केला जातो. अशा पद्धतीने एक स्पायसी अशी हलकीशी ग्रेव्ही तयार केली जाते आणि ग्रेव्हीची थिकनेस ॲडजस्ट करण्यासाठी त्यामध्ये मैद्याची किंवा कॉर्नफ्लॉवरची स्लरी थोडी थोडी घातली जाते. या तयार झालेल्या ग्रेव्हीमध्ये आपण बॅटरमध्ये डीप करून डीप फ्राय करून घेतलेले पनीरचे पीसेस घातले जातात. याला पण हाय फ्लेमवरती टॉस केलं जातं. मित्रांनो, ही होती कन्हैया चायनीज सेंटरवरची अत्यंत प्रसिद्ध अशी डिश पनीर चिली. मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ मेकिंगचा प्रयत्न तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. चला तर मित्रांनो, बघूया पुढची recipe.
इवलंसं तेल घेतलंय. चायनीज पदार्थांचे बेसिक इन्ग्रेडियंट्स म्हणजे पत्ताकोबी, कांदा, सिमला मिरचीचे उभे काप, त्यामध्ये शेजवान चटणी घालून त्याला हाय फ्लेमवरती टॉस केले जाते. आता त्यामध्ये घातले जात आहेत डीप फ्राय केलेले नूडल्स. हे अगदी कुरकुरीत असे असतात. त्यात रेड चिली सॉस टाकला जातोय, टोमॅटो सॉस टाकला जातोय आणि अर्थातच आपण चायनीज भेळची recipe बघतोय. त्यामध्ये टेस्ट एन्हान्सर सॉल्ट, थोडासा फूड कलर आणि कोथिंबीर घातली जाते. मित्रांनो, चोपडा आणि परिसरातील मंडळींनी नक्की एकदा अवश्य ह्या कन्हैया चायनीज सेंटरला आवर्जून भेट द्यावी. असेच पदार्थ इथे सर्व केले जातात. मित्रांनो, पुढील recipe चा तुम्ही शेवटपर्यंत आनंद घ्या आणि ह्या recipe मध्ये तेलात सर्वात पहिला इन्ग्रेडियंट कोणता टाकला ते कमेंटद्वारे कळवा. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. भेटूया पुढील भागात एका नवीन फूड मेकरसह. तयार आहात ना अशाच नवनवीन फूड मेकर्सना भेटण्यासाठी? Keep watching. Thank you.